नमस्कार मंडळी, आदेश. अर्थातच गेल्या काही दिवसांमध्ये मी काही शाबरविद्येवरचे व्हिडिओज या चॅनलवरती अपलोड केले होते, ज्याला तुमच्या सर्वांचं अत्यंत उत्तम अशा पद्धतीचा प्रतिसाद आला. म्हणून आता याच्यानंतर नवनाथ म्हणजे कोण आणि त्यांच्या अवतारांच्या काय कथा आहेत, यात सर्व कथा आपल्या सर्वांसमोर प्रकट करून पुढे शाबरी विद्येमध्ये त्या विद्येच्या वेगवेगळ्या घटिकेवरती, वेगवेगळ्या पैलूंवरती कशा पद्धतीने वेगवेगळ्या नाथांनी आपापल्या पद्धतीने भर टाकली, मग आपल्यांना त्याच्यातनं काय शिकता येईल, या सर्व गोष्टींचं योग्य तो अभ्यास पुढच्या व्हिडिओद्वारे आपण करणार आहोत. अर्थात आपल्या सर्वांना नाव वाचून कळलंच असेल, आज आपण मच्छिंद्रनाथ म्हणजेच मत्स्येंद्रनाथ यांच्या बाबतीत आपण आज ऐकणार आहोत. बऱ्याच वेळेला मच्छिंद्र आणि मच्छिंद्र अशा दोनही पद्धतीने लोक नावाचा अपभ्रंश करतात. मत्स्येंद्रनाथसुद्धा मीननाथ अशा पद्धतीने आपण त्यांना म्हणू शकतो. अर्थात नवनाथ ग्रंथाच्या पहिल्याच अध्यायाच्या 33व्या ओवीमध्ये हे वर्णन आहे. अरे हा कवी नारायण मच्छोदरी पावला जनन, तरी मच्छेंद्र ऐसे याते नाम, जगा माझी मिरवी की. अर्थात जेव्हा आपण कथासार वाचतो तेव्हा कथासारामध्ये आपल्याला कळून चुकतं की एकदा शंकर आणि पार्वती कैलास पर्वतावरती गप्पा मारत असतात आणि त्यावेळेलाच मला अनुग्रह द्यावा अशी विनंती पार्वती जेव्हा शंकराला करते तेव्हा जागा अनुग्रहाची शांत असायला हवी, म्हणून यमुना तीरी जाऊन आता अनुग्रह देऊ म्हणून त्या यमुनेच्या तीरावरती शंकर आणि पार्वती जाऊन बसतात. अर्थात यमुनेच्या पाण्यामध्ये ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून उत्पत्तीत कवी नारायण एका माशाच्या पोटामध्ये जाऊन बसलेले असतात आणि भगवान शंकर त्याच तीरावरती पार्वती मातेला हा सर्व उपदेश करतात. आणि जेव्हा सर्व उपदेश झाल्यानंतर शंकर पार्वतीला विचारतात की तुम्हाला सांगितलेलं ह्या सर्व उपदेशांचं सार काय, असा प्रश्न जेव्हा शंकर पार्वतीला करतात तेव्हा माशाच्या पोटामध्ये बसलेला कवी नारायण जो आहे, जो हे सर्व ऐकून घेतलेलं ज्याने असतं, तेव्हा तो कवी नारायण या सगळ्या गोष्टींचं उत्तर सांगतो की हे सर्व ब्रह्मस्वरूप आहे. आणि शंकराने जेव्हा हे सर्व उत्तर ऐकलं आणि समजून चुकलं की आता कवी नारायण ह्या मासळीच्या पोटात आहे, तेव्हा भगवान शंकर त्या कवी नारायणाला म्हणतात की बाळा, अरे तू अवतार घेतल्यावरती बद्रिकाश्रमामध्ये ये, तिथं मी तुला दर्शन देईन.
तुला अनुग्रह करेन आणि तुला मार्गस्थ करेन. आणि मग त्याच्यानंतर काही दिवसानंतर मासळीने अंडे घातलं. त्याच्यानंतर त्या अंडे एका राजाकडे जातं. त्या राजाकडनं एक सुंदर असा मुलगा जन्माला. त्या कामिक नावाच्या कोळ्याला मूळबाळ नसतं आणि मग त्याला ते मूळबाळ मिळतं. त्याला तो मुलगा बघून त्याला अत्यंत आनंद होतो आणि मग तो घरी घेऊन जातो. कामिकाची पत्नी मच्छिंद्रनाथांची पाळणारी आई म्हणजे सारद्वता हिलाही अत्यंत आनंद होतो आणि काय भगवंताची कृपा की तिलासुद्धा पाना फुटतो. माशाच्या पोटी जन्माला आला म्हणून त्यांचं नाव मच्छिंद्रनाथ. मग पुढे आपल्या सर्वांना कथा माहितीच आहेत, मच्छिंद्रनाथ कशा पद्धतीने स्त्रीराज्यात जातात, मैनाकिनीशी विवाह करतात, त्यांना मुलं होतात आणि त्या मुलाचं नाव पुढे मिनीनाथ असं ठेवलं जातं. खरं तर मच्छिंद्रनाथांचं जन्मस्थान यमुना तीरी आहे आणि त्यांची संजीवन समाधी आत्ताची सावरगाव म्हणजेच तालुका पाटोदा जिल्हा बीड इथं आहे. मायंबा म्हणून असणारं देवस्थान हे सुद्धा प्रसिद्ध आहे, ज्याला जाण्याकरता नगर जिल्ह्यातल्या नगर पाथर्डी रोडवरनं देवराई फाट्यावरून वृद्धेश्वर आणि तिथून सावरगावला आपल्याला जाता येतं. मढीवरूनही वृद्धेश्वराला व पुढे मच्छिंद्रनाथ गडावरती आपल्या सर्वांना जाता येतं. अर्थात अशाच पद्धतीच्या अवतारांच्या आणि माहितीस्पद कथा ऐकण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांना ही माहिती आवडल्यास याला लाईक करा. आपला काही जर सुझाव असेल, त्याचबरोबर काही सूचना असतील, आपल्या सर्वांना काही प्रश्न असतील तर आपण खाली कॉमेंट बॉक्समध्ये ते मांडू शकताय. योग्य त्या पद्धतीने उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.